Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व 24 न्यूज. आता आपण बघूया सोलापूर शहरातील ब्रेकिंग न्यूज. काँग्रेस पक्षाचे चेतन नरोटे यांनी चक्क बीजेपीला केला विरोध.
जाऊन काम विचारतो किंवा हे काम लवकर कर, त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. तो आमदार, त्या आमदारांनी हे काम घेतलं, त्या आमदारांनी सब कॉन्ट्रॅक्टला काम विकून गेलं आणि इथल्या लोकांनी पैसे खाल्ले. पैसे खाल्ल्यामुळे त्यांना तोंड नाही आणि तोंड नाही म्हणून गेले 1.5-2 वर्ष झालं ह्या ठिकाणी लोकांचा, या ठिकाणी ह्या लोकांना त्रास आहे. स्मार्ट सिटीचं काय झालं? उजव्या साईडला स्मार्ट सिटी आहे. तुम्ही सांगता स्मार्ट सिटी आम्ही आणली, ठीक आहे, तुम्ही आणली. ह्या स्मार्ट सिटीमध्ये दोन कॉन्ट्रॅक्टर काम करत होते, विजय विप्रा आणि लक्ष्मी विप्रा. हे कोण होते? गुजरातचे होते. त्यानंतर त्या माणसाकडनं काम कोण काढून घेतलं? तुमच्या भागातल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनीच घेतलं आणि त्या लोकांना हाकलून दिलं. आज काम कोण? सगळे कॉन्ट्रॅक्टर तुमचेच आहेत ना. मग बोलायला गेलं की लोकांना सांगायचं काम होत नाही. आणि भारतीय जनता पार्टीचे 50 नगरसेवक आहेत, महापौर तुमचा आहे, आमदार तुमचा आहे आणि तो लोक नाटक करतात की रस्त्यावर येतात, आंदोलन करतात. अहो, तुमचा महापौर त्याच्या ऑफिसमध्ये बोलून घ्या ना, लोकांना काम करून दाखवा ना. ज्यावेळेस आमच्याकडे सत्ता होती 50 वर्षामध्ये, असं आम्ही रडत कधी बसलो नाही. या भागामध्ये मला आठवतंय, तुकाराम गवळी दादा नगरसेवक होते, खाली वालेसाहेब नगरसेवक होते. या भागामध्ये काँग्रेसचे अनेक नगरसेवक आहेत, पण आम्ही कधी रडत बसलो नाही, ह्यांच्यासारखं नाटक कधी केलं नाही. काँग्रेस पक्ष हा प्रामाणिक पक्ष आहे. बघा, दीनानाथ आज काम करतोय तरी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.